इकडं आणलं त्यांनी.
कधी येत होता ती इंग्रजी इथं शिकवायला तुम्हाला?
काय जना पण सांगत
नाही नाही, आपल्या गावात कुठं राहत होता येऊन?
यांच्या घरात राहते मास्तर.
कोण? इंग्रज मास्तर का?
हां हो.
हां, आणि तुम्हाला काय शिकवित होता?
ते मोडीच ना.
मोडीमध्ये शिकवाय त्याला इंग्रजाला मग मोडी येत होती का?
हो हो, मोडी नाही.
हां, तुम्ही किती लहान होते तेव्हा?
मग आता आम्ही सहा वर्षाचं होऊ मगून घेतला ना आम्हाला.
सहा वर्षात झालेच घेतला होय?
हां
सहा सात वर्ष.
सहा वर्षाचंच घेत होता का त्यावेळेस?
हां हां हा.
हां हा का? किती होतो तुम्ही विद्यार्थी त्यांच्या वर्गात?
वर वर्गात मी, गोविंदा, लक्ष्मणदाजी आणि हरी मातर नाही
हं, हं,
आमची म्हातारा आमची म्हातारा
रे, आणि तुमचे म्हातारा हरी नाही.
हं.
हरी मग काय गुरांत चारू का काय करत ते जाण.
तो बारीक असतो.
आणि कुठून येत होता ती इंग्रजी इथं शिकवायला?
आता कुठून येत हवा तर मलाही माहीत नाही.
हा, तरी पण तुम्हाला माहीत असेल ना, इथं तिथं इकडून तिकडून कुठून?
नाही,
हां, कुठून येत होता?
कोकण येत हवं ते काय जण.
कुठून?
भेटलं.
पेठवरून येत होता असं? हा का? तुम्हाला काय शिकवत होतं पाटील बाबा? काय शिकवत होतं त्यांना मोडीमध्ये? काय शिकवायचं बाबा असं?
मोडी मग ते असे ना काय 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 ते आता त्या इस्रायल
काय? हा, तरी आठवत असेल ना तुम्हाला काही?
नाही होडा आठवत.
हा, काही च- तुम्हाला काय ते पडद्यावर काय दाखवत होतं?
ते पिक्चर.
पिक्चर दाखवत होतं.
हां, पिक्चर
आणि त्या काळात कुठं होती पडदे?
असा पडदा जातो सिनेमासारखा
कसला सिनेमा कुठं होता त्या काळात?
काय जे ना, पण ते दाखवत
पडदा म्हणजे खोक्यामध्ये दाखवतं का चित्र?
नाही, असं चित्र पडद्यावर असा
कशावर दाखवत होतं चित्र? कोण्या पडद्यावर हो?
पाटी जे अशी रहे ना
पाटी, त्या पाटीवर दाखवायचं.
पाटीवर दाखव ती चित्रान दाखव तिकडली त्यांची
आणि काय दाखवत होतं? आपण चित्र कशाच दाखवत होतं? तिकडली कुठली? त्यांची काय
काय तिकडं असेल ते
असेल ती म्हणजे?
ते आम्हाला मग दाखवत.
हां, तुम्हाला मारत होतं का नाही त्यानं?
हा
मारत होतं का त्यानं?
काय
झोडत होते का?
इंग्रज हो,
झोडत होते.
थोडं थोडं हा काय मग चांगलं सट सटकारायचं धरून काय काठी राहायची काठी काय काठी काठी करून झोडत.
झोडत होते का तुम्हाला? पक्का झोडायचा का? का बरं झोडायचा? हां, मोठी काठी राहत असेल ना? हा का? रोज झोडायचं का असं कधी मधी?
हा, कधी मधी चुकला का झोडत.
मग तुमचं चुकत होतं का नाही?
आमचा चुक ना मग काय काय झोड
पक्क चुक ना? मग पक्क जोडू तुम्हाला. किती विद्यार्थी होतो त्यांच्या वर्गात?
एकच अठ मास्तर. हां, एकच.
इंग्रजी एकच होता का? आणि इंग्रजाच्या ड्रेसवर यायचा का आपल्या ड्रेसवर यायचा?
आपले ड्रेसवर, साधे ड्रेस.
साध्या साध्या ड्रेसवर यायचा का? त्याने इंग्रजी बोलत असेल, आपली भाषा येत होती का त्याला?
हां, इंग्रजी नाही, आपली भाषा आहे ते.
हां हां. आणि राहायला इथंच राहायचा का?
हां, राय यांचेच घर.
आणि जेवायला काय बनवत होता तुम्हाला माहीत?
आता ते काय जेवण नाही
तुम्ही जात नसाल त्याच्याकडं ना?
जेव्हा सांगत तो पदरच स्वयंपाक करायचा.
स्वतः बनवायचा का?
सांगता बनवा.
हा का?
हां,
म्हातारा सांगायचा आमचे, स्वतःच बनवायचा
हां
सांगता ना
हां.
त्याच्या ताट
सगळं त्याचं इथं साहित्य.
सगळा साहित्य
समजा साहित्य घेऊन.
हां, किती वर्ष होता बरं तो इथं शिकवायला?
सगळा ना. हा काय ते ना किती
आता किती वर्ष होता तर मला नाही सांगणार, पण तो मग त्याच्या तवा होता ना,
हां,
तर मला पण आठवतं, पण तवा जसा जोहान
हां. तवा?
तवा भाकरीचे काय,
हा तवा भाकरीच्या काय हा भाकरी
भाकरीचा तवा म्हणजे तो भाकरी करायचा इंग्रज?
हा भाकरी भाकरीन मग काय.
मग
अरे बापरे, येत होत्या का भाकरी त्याला?
हां
आणि मग येत हो आता आता इकडं.
हां
आणि मग
त्याच्या तवा संग हो आताच तो तवा एकदम स्पेशल संघ हा.
हां.
मग काय,
अरे बापरे, इंग्रजाचे विद्यार्थी बुवा. हां, अजून काय काय शिकवत होते सांगा ना बाबा, पाटील बाबा.
आता मला ध्यान नाही राहिला रे, काय काय शिकवते.
तरी आई, इंग्रज आम्हाला आठवत नाही हो, इंग्रज आम्हाला कळतच नाही ना, कारण का आमचा जन्मच नंतरचा ना.
नाही, आम्हाला आम्हाला आमचा जन्म तर मागचा बुवा.
हां, ही पवार न्याय होती का त्या इंग्रजाच्या काळात शाळेत?
नाही नाही, वयाही
नाही ते
हा का?
नाही,
ते आमच्या वडील गडी पण नाही.
होय आहे नाही का? हा का?
तोही नाही, यांचे वडील कधी नाही.
हां हां. किती वर्ष होता शिकवायला पाटील बाबा त्यांना?
जवळजवळ मसल ना वर्षा होता, म्हणजे तीन चार वर्षां काय पाच पाच सहा वर्षां असं.
मसत म्हणजे किती? आणि मग कुठं गायब झाला नंतर?
गाय मग आपले सरकारने हुसकून लावली ना.
हा, असं आहे का? मग गेला का?
हां, मग गेलं हुसकून लावला.
आपण आपल्या सरकारनं हुसकून लावल्यास मग गेला ना, तोपर्यंत इथंच होता तो.
मग न तर आता त्यांचाच राजा येणार होता इंग्रजाचा.
हां, आहे का नाही? म्हणजे तुम्ही इंग्रजाचे विद्यार्थी बुवा, मग तुम्हाला बी हुसकून द्यायला पाहिजे मग
हां, मग
हां
कोणाला
इंग्रजाचे विद्यार्थी म्हणून.
शाळा नाही शिकली.
तिकडंच तर जातो तर काय हुसक जातात तिकडेच जातो मग.
हां हां मग हां.
मग.